दिवाळीचे औचित्य साधत सानपाडा सेक्टर आठ येथे माजी नगरसेवक सोमनाथ वास्कर, माजी नगरसेविका कोमल वास्कर, उपशहर प्रमुख गणेश पावगे, उपजिल्हा प्रमुख अविनाश जाधव व विभाग संघटिका प्रियंका जाधव यांच्या माध्यमातून तसेच शिवसेना व युवा सेनेच्या सहकार्याने किल्ले बांधणी स्पर्धा व रांगोळी स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेत सानपाड्यातील नागरिकांनी व युवकांनी मोठ्या संख्येने सहभाग घेत या स्पर्धेला उत्स्फूर्त प्रतिसाद दिलाय. युवा पिढीने पारंपरिक वारसाचे आणि संस्कृतीचे जतन करावे यासाठी या स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. सांस्कृतिक वारसा जपणाऱ्या अशा उपक्रमांना शिवसेना व युवा सेनेकडून नेहमीच प्रोत्साहन दिले जाते असा विश्वास यावेळी आयोजकांनी व्यक्त केलाय. तर स्पर्धकांनी सोमनाथ वास्कर, कोमल वास्कर व त्यांच्या संपूर्ण टीमचे आभार मानले आहे.
आज इथे भव्य दिव्य रांगोळी स्पर्धा आयोजित केली आहे. शिवसेना या पक्षाने कोमल वास्कर, सोमनाथ वास्कर हे हमेशाच काय ना काय कार्यक्रम आयोजित करतात. जसे की आता नवरात्री उत्सवामध्ये कोजागिरी पौर्णिमा त्यांनी साजरी केली. शिवसेनेमार्फत अनेक कार्यक्रम होत जातात. तसेच आज या सर्वांना कलागुणांना वाव भेटावा यामुळे दिवाळीनिमित्त यांनी ही रांगोळी स्पर्धा आयोजित केलेली आहे. अशा आज दिवाळीनिमित्त ही स्पर्धा आयोजित केलेली आहे. आज मी ही रांगोळी काढते. ही रांगोळी अशी आहे की जे काही वयस्कर लोक आहेत त्यांना स्वतःसाठी ते घर बांधतात, इथं मुलांबाळांसाठी घर बांधतात आणि त्यांनाच घरामध्ये राहण्याला जागा नसते. अशी एक युनिक रांगोळी मी काढलेली आहे. सोमनाथ वास्कर आणि कोमल वास्कर यांनी ही रा-, रांगोळी स्पर्धा आयोजित केली आहे, त्याच्याबद्दल त्यांचे खूप खूप धन्यवाद. Thank you. आम्हाला या रांगोळी स्पर्धेबद्दल तुम्ही बोलवल्याबद्दल धन्यवाद.
खरं तर अशा स्पर्धा घ्यायला पाहिजेच, कारण लोकप्रतिनिधींनी जर प्रोत्साहन दिलं तर आपल्या या एरियातील विद्यार्थ्यांना किंवा जे होतकरू चित्रकार आहेत, कलाकार आहेत, तर त्यांना चांगलं प्रोत्साहन मिळेल. म्हणजे स्तुत्य कार्यक्रम आहे. खरं तर म्हणजे एक तीस पस्तीस वर्षापूर्वी मोठे मोठी प्रदर्शनं आम्ही रांगोळीची करायचो, पण त्याच्यानंतर हे मोठा गॅप पडला आणि विचार केला की म्हटलं आपण नवीन काहीतरी प्रयोग करूया, म्हणून ही एम्बॉसिंग रांगोळी काढली. आणि ह्या मंडळीने वास्कर परिवार असो किंवा इतर जे आहेत शिवसेना उबाठाचे, तर त्यांनी जो हा जो स्तुत्य कार्यक्रम घेतलेला आहे तो कार्यक्रम असाच पुढे सुद्धा घ्यावा, म्हणजे विद्यार्थ्यांना चांगला मार्गदर्शन मिळेल. आता मी ही पोर्ट्रेट पद्धतीची आहे, गणपती काढली आणि ही उठावाची रांगोळी म्हणजे एम्बॉसिंग रांगोळी आपण म्हणतो. वास्कर परिवार आणि त्यांची जी संपूर्ण टीम आहे त्या संपूर्ण टीमचे मी एक चित्रकार म्हणून आभार मानतो.
सर्व भारतीयांचा सर्वात आवडता आणि आनंदाचा उत्सव म्हणजे दीपावली उत्सव. या दीपावली उत्सवाचं जी संस्कृती आहे ते टिकवण्याचं काम शिवसेना पक्षाच्या माध्यमातून आमचे उपशहरप्रमुख गणेश पावगे यांनी ही जी संकल्पना आमच्याकडे मांडली आणि खऱ्या अर्थाने अविनाशजी असतील, आम्ही एकत्र येऊन हा कार्यक्रम या ठिकाणी राबवला. आपल्या संस्कृतीच्या माध्यमातून आपले हुनरी कलाकार आहेत, त्या कलाकारांच्या माध्यमातून जी दि रांगोळी ही आज या ठिकाणी प्रकट करताना दिसत आहेत. कोणी थ्री डी रांगोळी काढतोय, कोणी सांस्कृतिक रांगोळी काढतोय, तर कोणी कोणत्या प्रकारची ज्यांना ज्याच्यामध्ये आनंद मिळतो त्या प्रकारे आनंद घेण्याचा प्रयत्न करता करण्याचा त्यांचा त्या ठिकाणी उद्दिष्ट आहे. आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा तो इतिहास जे आजकालची लहान मुलं विसरत चाललेलं आहे, त्या इतिहासाचं जतन व्हावं या उद्देशाने किल्ले बांधणी स्पर्धेचं आयोजन या ठिकाणी केलेलं आहे. आणि खऱ्या अर्थाने सुमारे पन्नास या ठिकाणी स आमचे सहभागी झालेले आहेत. त्या किल्ल्यांचं या ठिकाणी आम्ही बघितलं तर असे किल्ले हुबेहूब वाटतात की आजही छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे त्यावेळी ज्यांनी गडकिल्ले उभारले असतील त्याचं त्या आज मुलं जी मांडणी करतायत त्या मुलामध्ये किती ती म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज की जय बोलल्यावर जसा एक अंगात आपला संचार शिवाजी महाराज संचारतो त्या पद्धतीने त्यांनी त्याची मांडणी केलेली आहे. आणि एक आनंद मिळतोय का दीपावली उत्सव आपण साजरा करत असताना नुसते फटाकेच नाही, फटाक्यांसोबत जे काही आपली संस्कृती आहे आणि जे महाराजांचा इतिहास आहे दोन्ही जतन करण्याचं काम शिवसेना नेहमीच करत असते. शिव आणि दीपावलीच्या माध्यमातून त्यांना शुभेच्छा अशा देण्याचा प्रयत्न करत असतो.
आज या ठिकाणी शिवसेना सानपाडा विभाग आणि आमचे मार्गदर्शक शिवसेनेचे माजी नगरसेवक सोमनाथजी वास्कर साहेब असतील, त्यांच्या सौभाग्यवती सौ कोमलताई वास्कर असतील, यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच युवासेनेचे आमचे उपजिल्हाधिकारी अविनाशजी जाधव आमच्या सगळ्यांच्या वतीने आम्ही इथे दीपावलीनिमित्त किल्ले बांधणी स्पर्धा सानपाडा विभागासाठी आयोजित केली होती. तसेच रांगोळी स्पर्धा देखील सर्व वयोगटासाठी आयोजित केलेली आहे. आपली परंपरा, सण, जप संस्कृती जपण्याचा हा छोटासा प्रयत्न आहे. यासाठीच आम्ही या स्पर्धेचं आयोजन इथे केलेलं आहे आणि चांगल्या प्रकारे प्रतिसाद आलेला आहे. किल्ल्यांमध्ये जवळजवळ तीस ते चाळीस सोसायट्यांनी सहभाग घेतलेला आहे आणि इथे देखील जवळजवळ चाळीस पन्नास स्पर्धक आलेले आहेत.
जसं की आपण बघितलेलं आहे की शिवसेना सानपाडा शिवसेना विभागाच्या मार्फत इथे वेगवेगळे कार्यक्रम आपण प्रत्येक महिन्याला प पंधरा दिवसाला काय ना काय करत असतो. जसं की आपण आताच माजी नगरसेवक सोमनाथजी वास्कर साहेबांनी सांगितलं की हा हिंदू धर्मासाठी हा एक मोठा सण आहे. हा सण साजरा करण्यासाठी आम्ही एक वेगळी संकल्पना इथे करण्याचा प्रयत्न केला की किल्ले बांधणी जे करतात मुलं अति उत्साहाने, त्यांना प्रोत्साहित देण्यासाठी त्यांच्यासाठी एक छोटंसं बक्षीस, जेणेकरून जे आपले महाराजांचे क गडकिल्ले त्यांच्याबद्दल इतिहासाबद्दल माहिती असावी आणि त्या इतिहासाबद्दल थोडंसं परत फ्लॅशबॅकमध्ये जाऊन थोडंसं आठवण देण्यासाठी त्यांना एक थोडंसं प्रोत्साहन देण्यासाठी आम्ही एक ते एक प्रयत्न केलं. तसंच आज तुम्ही बघितलं इथे अनेक स्पर्धक इथे मोठ्या संख्येने उपस्थित झाले की रांगोळी काढण्यासाठी. आज त्यांच्या कलेलाही इथे प्रोत्साहन देण्यासाठी आम्ही ते प्रयत्न करतोय की त्यांच्या कलेची वाहवा झाली पाहिजे. त्या शिवसेनाचं कामच हे की जे कोणी स्पर्धक असो, मग ते कुठल्याही क्षेत्रातला असो, त्यांना प्रोत्साहन करण्याचं काम ही शिवसेना करत असते. सोमनाथजी वास्कर असो, नगरसेविका कोमलजीताई वास्कर असो, तसेच गणेशजी पावगे साहेब असो, प्रियंका जाधव असो, असे आम्ही या स संकल्पनेतून आज हा इथे कार्यक्रम राबवला आणि या कार्यक्रमाला सानपाड्यातल्या नागरिकांनी जो उत्स्फूर्तपणे इथे प्रतिसा प्रतिसाद दिला आहे त्याबद्दल मी त्यांचा मनापासून आभार व्यक्त करतो.